साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या छप्पनाव्या पुण्यतिथीनिमित्त स्मृतिदिनानिमित्त आज समाजातील काही तरुण कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे ॲडव्होकेट मेघना त्रिभुवन राजकुमार कांबळे विलासजी त्रिभुवन सोला निंदाताई दाभाडे आणि ॲडव्होकेट उद्धव पवार यांनी एकत्र येऊन असं ठरवलं की देणाराने देत जावं घेणाराने घेत जावं आणि देता देता घेता घेता घेणाराने हात घ्यावे आतापर्यंत आपल्या मागण्या मानणारा मागणारा मातंग समाज आता देणारा झालेला आहे आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या स्मृती दिनानिमित्त अवघ्या विश्वाला साहित्याचं दान देणाऱ्या अण्णाभाऊ साठेंचे वारस म्हणून ही तरुण कार्यकर्ते मंडळी शासकीय रुग्णालय अर्थात घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या सर्व रुग्णांची सेवा करण्यासाठी त्यांना प्राणांचं बलिदान देण्यासाठी या ठिकाणी रक्तदान करणार आहेत रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर त्यांच्या सामाजिक कार्यावर त्यांच्या वैचारिक मार्गदर्शनावर प्रेम करणारे हे सगळे नागरिक माता भगिनी विशेषतः तरुण तरुणी यांनी हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि आता सातत्याने काहीतरी मागत राहण्यापेक्षा आपण देणारे आहोत आपल्याकडे जे जे आहे ते दे दे, दे, दान देता यावं म्हणून या तरुणांनी हा अतिशय चांगला उपक्रम आयोजित केलेला आहे आम्ही सर्वजण समाजातले सगळे नागरिक नऊजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ आणि इतर सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो खरं म्हणजे आता हा जो कार्यक्रम आहे हा महापुरुषांच्या विचारांना आराध्य मानून जातीपातीच्या भिंतींना तोडून सकल समुदायासाठी सकल समाजासाठी हा कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल या तरुण मंडळींचं मनपूर्वक अभिनंदन खरं म्हणजे यांच्याकडून आता आमच्यासारख्या ज्येष्ठांनी काहीतरी शिकावं आणि आपलेही हात खिशात घालावेत आणि दातृत्व समाजासाठी द्यावं अशी या प्रसंगी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करतो आणि ज्यांनी एवढे सुंदर असे फकीराची कादंबरी लिहिली आणि त्यांनी त्यांची जी कविता आहे जगभर बदल घालून हे रहावं सांगून गेले माझ्या बोलून राहावं आणि त्यांच्याच पावल्यावरती पाऊस ठेवून अण्णाभाऊसाठी मी काम केलं कार्यकर्त्यांना जोडायचं काम केलं आणि आज त्यांच्याच आजीनिमित्त आज आमच्या ह्या तरी मुली हा उपक्रम जर राबवत आहे की आज नक्कीच जसं आत्ताच बोललेल्या वक्तांनी सांगितलं की ते देणाऱ्याने देत जावं देणाऱ्याने घेत जावं पण हा सुंदर असा उपक्रम आहे की आज म्हणजे प्रत्येक व्यक्ती जर वेळेवरती त्याला रक्त पाहिजे असेल आणि तो आपला जीव वाचवू शकतो आणि त्याने हा हा उपक्रमा माध्यमातून आज ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला आणि हा ब्लड डोनेशन कॅम्पच्या माध्यमातून आपण काही कमी कमीत कमी काही लोकांचे आपण प्रा जीव वाचवू शकतो आणि प्राणदान देऊ शकतो हा खूप चांगला उपक्रम आहे असाच उपक्रम मला वाटते औरंगाबादमध्ये होत राहणे आणि अशा ह्या माझ्या माझ्यातर्फे शुभेच्छा आहेत मनापासून आणि नक्कीच हे असे उपक्रम होत राहतील तर तुमच्यापासून सुद्धा येणारी पिढी ही त्याची प्रेरणा घेईल आणि त्या पावला तुमच्याच पावला पाऊल चालेल एवढंच नाही म्हणून आजच्या प्रसंगी माझे बोलू शकतो मी विराम देते जय हिंद नमप आज भव्य रक्तदान शिबिर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मेघना यांनी अतिशय सुंदर हा उपक्रम राबवलेला आहे रक्तदान हे श्रेष्ठदान आहेत आणि आज मी सगळ्या तरुण पिढीला एक आवाहन थी की त्यांनी आज निमित्त रक्तदान शिबिराच्या मध्ये सहभाग घ्यावा आणि रक्तदान करून आज अण्णाभाऊ साठे यांना एक अभिवादन त्यांनी द्यावं एवढेच करून मी माझ्या लक्ष इथे सांगते